नमस्कार. आज आपण एका खूप वेगळ्या, म्हणजे एका श्रद्धेच्या प्रवासावर बोलणार आहोत.
नमस्कार.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार आपण राजस्थानमधलं श्री खाटू श्यामजी मंदिर आणि त्यामागची बर्बरिकाची जी कथा आहे, त्याग आणि भक्तीची, ती जरा सविस्तरपणे बघूया.
हो, नक्कीच.
कारण हे फक्त एक मंदिर नाहीये, नाही का? म्हणजे एका मोठ्या योद्ध्याच्या त्यागाचं प्रतीक आहे असं म्हणतात.
अगदी बरोबर. आणि ही कथा आपल्याला थेट महाभारतापर्यंत घेऊन जाते. म्हणजे यात त्याग आहे, श्रद्धा आहे आणि देवाचा, म्हणजे काय म्हणतात त्याला, वरदहस्त, या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. बर्बरिकाची ही कथा म्हणजे खरं तर श्रद्धेच्या ताकदीचं एक उत्तम उदाहरण आहे.
तर हे खाटू श्यामजी म्हणजे नक्की कोण? आपल्या माहितीत असं म्हटलंय की हे महाभारतातले वीर बर्बरिक आहेत. पण बर्बरिक म्हणजे नेमकं कोण? कारण आपण पांडव, कौरव ऐकतो, पण बर्बरिक हे नाव इतकं सहजपणे नाही येत समोर.
बरोबर आहे. बर्बरिक म्हणजे भीमाचे नातू, घटोत्कचाचे पुत्र. म्हणजे त्यांच्यात शक्ती तर अफाट होती की ते एका क्षणात कुठल्याही एका बाजूला पूर्ण विजय मिळवून देऊ शकले असते.
बापरे!
म्हणजे युद्धाचा निकालच बदलला असता.
अगदी. आणि कथेनुसार जेव्हा श्रीकृष्णाला हे कळलं, तेव्हा त्यांना युद्धाचं संतुलन राखायचं होतं. म्हणजे धर्मस्थापनेसाठी ते आवश्यक होतं. म्हणून मग त्यांनी बर्बरिकाकडे एक खूप वेगळं दान मागितलं.
त्यांच्या शिराचं दान.
हो, त्यांच्या शिराचं दान.
अविश्वसनीय हे आहे. म्हणजे ही फक्त एक निष्ठा नव्हती, तर एका मोठ्या युद्धाच्या, काय म्हणतात, नशिबावर परिणाम करणारी गोष्ट होती.
आणि बर्बरिकाने क्षणाचाही विचार न करता आपलं शिर दिलं.
अगदी. इथेच बर्बरिकाचा त्याग किती मोठा आहे हे समजतं. म्हणजे स्वतःचंच अस्तित्व त्याग करणं.